I P एलवर ऑनलाईन सट्टा जुगार खेळणाऱ्यांवर अहेरी पोलिसांची मोठी कारवाई. पोलीस अधीक्षक गडचिरोली निलोत्पल यांनी सध्या देशात I P L season सुरू असून I P एलवर सुरू असलेल्या अवैध सट्टाबाजीवर आळा घालून कठोर कारवाई करण्याचे निर्देश संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन, उपपोलीस स्टेशन, पोमके यांना दिलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन अहेरी हद्दीतील I P L सट्टा खेळणारे इसमबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी एम रमेश, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अहेरी दशरथ वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक जनार्दन काळे, पोलीस उपनिरीक्षक गवळी व पोलीस स्टाफसह विशेष मोहीम राबवून मौजा अहेरी येथील बालाजी गेस्ट हाऊस येथे छापा मारला असता बनावटी app nice seven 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 fun या प्लॅटफॉर्मवरून online I P L cricket व सट्ट्याचा खेळ खेळून इतर लोकांना त्यावर पैसे लावून नशीब आजमावून I P L सट्टा जुगार खेळ खेळवत असल्याचे दिसून आले. घटनास्थळावरून नामे निखिल दुर्गे व आसिफ शेख यांच्या ताब्यातून चार मोबाईल फोन व भारतीय चलनाचे रोख नऊ हजार चारशे वीस रुपये असा मुद्देमाल मिळून आला. इरफान इक्बाल शेख, राहणार अहेरी, याचे अप्पर लाईनला सदीप गुडपवार, राहणार आलापल्ली हा सदरचे रॅकेट चालवत असून सदर बेकायदेशीर online I P L cricket व सट्ट्याचा जुगार चालवणारे निखिल दुर्गे व आसिफ शेख हे व्यक्ती एजंट वर्गात मोडतात. तसेच बेस लेवल खालच्या पातळीवर काम करणारे निखिल गुंड गुंडावार, प्रणित श्रीरामवार, अक्षय गणमुखवार, फरमान शेख, फरदीन पठाण हे सुद्धा I P L सट्ट्यांमध्ये एजंटचे काम करतात. गुन्ह्यातील आरोप आरोपी नामे निखिल मलैया दुर्गे, आसिफ फकीर मोहम्मद शेख, धनंजय राजरत्नम गोगिरवार, निखिल गुंडावार, प्रणित श्रीरामवार, अक्षय नमकुलवार, इरफान शेख, फरदीन पठाण, इरफान इक्बाल शेख, राहणार सर्व अहेरी, संदीप गुंडावार, राहणार अहेरी आलापल्ली यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन अहेरी येथे महाराष्ट्र जुगारबंदी कायद्याअंतर्गत कलम चार व कलम पाच कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता अहेरी, गडचिरोली.